ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये फायनली अश्विनचे डोळे उघडलेत आणि अश्विनने रविराजांची आणि अर्जुनची मदत करायचं ठरवलंय. अर्जुनने रविराज आणि अश्विन या तिघांनी एकत्र येत प्लॅन केलाय. अश्विनला अशी का उपरती झाली आणि ज्या वेळेला अश्विन आता सु इकडे किल्लेदारांच्या घरात राहतोय त्यावेळेला प्रियाचे काय सत्य त्याला समजले की ज्याच्यामुळे अश्विन रविराज आणि अर्जुन यांना येऊन भेटलाय आणि मग तिघांनी तडक भडक प्लॅन करत प्रियाची कशी पर्दाफाश केलाय पाहूया. आता प्रिया ज्या वेळेला रविराजांच्या घरात राहायला आलेली आहे, अश्विनला नाईलाजाने तिकडे राहायला यायला लागलेला आहे आणि त्यामुळे अश्विनला हे अजिबात काही आवडत नाही आहे, पण तरीसुद्धा प्रियाच्या हट्टाखातर तो राहतोय. आणि त्यानंतर मग आता एके दिवशी अर्जुन अश्विन भेटायला जातोय वकिलांना. वकिलांना तो सांगत असतो की पुढच्या प्रोसिजरला काय करायला लागेल. वकील साहेब सांगतात की मला तुम्ही पहिली फी दिलेली नाही आहेत, मला पहिली फी द्या. असं म्हटल्यावरती अश्विन सांगायला लागतो हो, आणि वकिलांची फी देतो. वकील सांगतात हे बघा, मी तुम्हाला याच्या आधीसुद्धा सांगितलंय की मी डबल फी घेणार आहे आणि तुम्ही त्यावेळेला कबूल केलं होतं की डबल फी देण्यासाठी तुम्ही तयार आहात. जर का डबल फी देण्यासाठी तुम्ही तयार आहात तर मात्र आता तुम्ही फी मला देत का नाही आहेत? अश्विन सांगतो मला थोडासा वेळ द्या, कारण इतकी फी माझ्याकडे नाही आहे. सध्या माझं दुर्लक्ष होतं आहे माझ्या कामाकडे सुद्धा आणि माझ्या सगळ्या गोष्टींकडे, त्यामुळे तुम्ही मला जर का थोडा वेळ दिलात ना तर कदाचित मी आता या सगळ्यामध्ये तुमची फी देऊन टाकेन. वकील म्हणतात ठीक आहे, तुम्हाला मी थोडा वेळ देतोय, पण आता तुम्ही लवकरात लवकर फी द्या. अश्विन विचार करायला लागतो की वकिलांची फी देण्यासाठी मी तन्वीजवळ बोलतो, तिचे काही दागिने असतील तर ते माग. मग अश्विन घरी येतो. घरी आल्यावरती अश्विन आता प्रियाला सांगण्याचा प्रयत्न करतो की तन्वी अगं तू मला काही पैसे देऊ शकशील का? यावरती प्रिया सांगते पैसे आणि ते कसले? यावरती अश्विन सांगायला लागतो खरं सांगायचं तर आता मला काही पैसे हवे होते. अगं म्हणजे ज्या वेळेला मी आता इकडे कमिटमेंट केली होती डॉ म्हणजे वकिलांना की त्यांना मी डबल फी देईन. यावरती प्रिया म्हणते डबल फी आणि ती कशासाठी? यावरती अश्विन म्हणतो अगं खरं सांगायचं तर आता तुझीच फी होती ही आणि तुझीच फी रिकवर करण्यासाठी डबल फी मी द्यायचं त्यांना सांगितलं होतं. त्यांनी म्हणजे तशी माझ्याकडून मागणीच केली होती की डबल फी दिली तरच मी आता ही केस घेईन. यावरती प्रिया म्हणते अश्विन तुला हे सगळं करायला कोणी सांगितलं होतं? इथे ना विष खायला पैसे नाही आहेत. यावरती अश्विन म्हणतो तुझ्याकडे फार काही असेल थोडंफार तर दे, मी थोडंफार मॅनेज केलंय, कारण तुझ्या या सगळ्यामध्ये आता माझ्याकडे म्हणजे तुझं हे सगळं आटपताना माझ्याकडे काही पैसेच राहिलेले नाही आहेत. असं म्हटल्यावरती मग आता प्रिया सांगते अश्विन मला ना खरं सांगू तर आता तुझी क्यू म्हणजे एका बायकोला तू आता तिला काही व्यवस्थित देऊ पण शकत नाहीस. इथे बघ ना, इथे मी आलेली आहे माझ्या आईवडिलांच्या आश्रयाला आणि तू काय मला म्हटला होतास की आता तुला मला बाहेर नेशील मला बाहेर कुठेतरी राहायला नेशील, आहे का तुझ्यात लायकी? आता लायकी काढल्यावरती अश्विनला खूपच वाईट वाटतं, म्हणजे मी हिच्यासाठी इतकं सगळं केलेलं आहे आणि ही मुलगी मला असं बोलते. त्याला आता खूप राग पण येतो आणि तो तिकडून निघून जातो. पण त्याच वेळेला प्रिया विचार करते की इथे मी काहीतरी माझ्या वस्तू आणि पैसे पण लपवून ठेवले होते, म्हणजे मी माझ्या माहेरी रविराजांकडून घेतले, तिने पैसे लपवून ठेवलेले असतात. ती विचार करते सध्या ते पैसे लंपास करते, खर्चाला तर होते असं म्हणत ती आता तिने जे साठवलेले पैसे असतात ते पैसे काढते. अश्विन नेमका रिटर्न येतो आणि तो पाहतो तन्वीकडे पैसे आहेत तरी पण ती पैसे काढत नाहीये. आणि आता अश्विन आल्यावरती प्रिया लगेचच लॉकर बंद करते. प्रिया लॉकर बंद करते. अश्विन म्हणतो पहिलं लॉकर खोल. अगं मी काय पैसे माझ्यासाठी मागत होतो का? वकिलांची फी देण्यासाठी पैसे नाही आहेत ना आणि त्यासाठी पैसे हवेत ना. यावरती प्रिया म्हणते अश्विन याच्यात काही नाहीये. अश्विन म्हणतो लॉकर खोल. आता प्रिया लॉकर खोलेल तर अडकेल, कारण तिने अनेक गोष्टी त्या लॉकरमध्ये ठेवलेल्या असतात. आणि त्यानंतर मग आता अश्विन विचार करतो नाही नाही काही झालं तरीसुद्धा ही तन्वी जसे बाकी सगळेजण म्हणतायत आता स्वतःचे तिचे वडील तिच्यावरती विश्वास ठेवत नाहीयेत, म्हणजे माझंच काहीतरी चुकतंय. मी ना मी तो ड्रॉवर खोलणार, कारण ज्या पद्धतीने ती रिॲक्ट झाली ना त्यात पैसे तर होते पण त्यात अजून काहीतरी होतं. मला आता जाणून घ्यायला पाहिजे. आणि मुळातच पैसे जर का मी तिच्याच कामासाठी मागत होतो तर तिने ते पैसे लपवायची खरंच काही गरज होती का? नाही नाही, ती मला फसवती आहे आणि तिला मी आता मला याच्या पुढे वापर करू देणार नाही. मला इतक्या सगळ्या जणांनी सांगितलं की आता तू स्वतःचं हे कर किंवा तू तिच्यावरती विश्वास ठेवू नको, तरीसुद्धा मी तिच्यावरती विश्वास ठेवला आणि त्यामुळे त्यामुळे आता इकडे माझं नुकसानच होतंय असं म्हणत आता इकडे लगेच आता अश्विन एक एक करत ते सगळं कबर्ड उचकतो. ज्या वेळेला अश्विन ते कबर्ड उचकतो आणि त्यावेळेला त्यावेळेला मग आता लगेचच अश्विन ते कबर्ड काढतो आणि त्या कबर्डमध्ये आलेल्या गोष्टी या महाभयंकर असतात. अश्विनच्या समोर एक भयंकर सत्य येतं आणि ते म्हणजे प्रियाची अनेक गूढ कारस्थानं, प्रियाने केलेले अनेक कारस्थानं, त्यात पैसे सापडतात, त्याच्यामध्ये सापडतं ते म्हणजे आता इकडे त्याला एक वेगळीच गोष्ट, ते म्हणजे प्रियाने बनवलेले व्हिडिओ आणि त्याचबरोबर अनेक गोष्टी. आणि हे सगळं भेटल्यावरती अश्विनला खूप मोठा धक्का बसतो. अश्विन विचार करतो नाही नाही काहीतरी गडबड आहे, म्हणजे सगळेजण जे सांगत होते ते न ऐकता मी जे काही विचार केला ते आता पूर्णपणे चुकीचं होतं. मला सगळ्यांचं ऐकायला पाहिजे होतं पण मी ऐकलं नाही. का हे माझ्यासोबत असं काही घडतंय असं म्हणत आता इकडे तो विचार करायला लागतो. पण त्याच वेळेला तो विचार करतो नाही, मला आता हे सगळं रविराज काका आणि दादापर्यंत पोहोचवायला पाहिजे. आता अश्विन सगळ्यांच्या समोर येतो. अश्विन समोर येतो आणि समोर आल्यावरती मग आता अश्विन सांगायला लागतो मी जे काही सांगणार आहे ना ते आता तुम्ही सगळ्यांनी नीट ऐका. मी तुमच्यावरती सगळ्यांवरती खूप आता अन्याय केलेला आहे. तुम्ही मला सगळेजण सांगत होतात की मी मी आता तिचं ऐकू नको, पण मी ऐकलंय. रविराज काका, खुद्द तुम्ही सांगत होतात की ती खूप चुकीचं काम करते आहे, पण तरी त्यावरती हात जोडत आता इकडे लगेचच सांगायला लागतो की माझ्याकडे खूप सारे पुरावे आहेत. तुम्ही जे काही म्हटला होतात ना की तन्वी तुमची मुलगी नाही त्याबद्दल. रविराज चिडतात, काय बोलतोयस तू, मी रागाच्या भरात बोललो होतो. यावरती अश्विन सांगतो, तुम्ही रागाच्या भरात जे काही बोललात ना ते खरं बोलला होतात. खरंच तुम्ही खूप मोठी गोष्ट बोललात, पण मीच ती गोष्ट समजू शकलो नाही. त्यावरती मग आता रविराज म्हणतात, काय सापडलं काय तुला? त्यावरती मग आता सगळ्या गोष्टी तो सांगायला लागतो. मुळातच तन्वीने तुमचे पैसे चोरले, घरात खूप मोठा फ्रॉड केलाय आणि त्या सगळ्याचा कच्चा चिठ्ठा तिच्या कपाटात आहे. मुळातच तिने आता ह्या घरात आल्यापासून प्रत्येक वेळेला तुमच्याकडून पैसे चोरत होती, प्रत्येक वेळेला तुमच्या इथून फ्रॉड करत होती आणि तो पैसा तिच्या कपाटात ठेवला गेलेला आहे. बरं इतकंच नाही आहे तर मुळातच ती तुमची मुलगीच नाही आहे, कारण तिने आता हे सगळं महिपतसोबत मिळून केलंय. त्याचा व्हिडिओ पण तिकडे लपवून ठेवलेला आहे. त्यानंतर मग आता अजून एक व्हिडिओ त्याच्यामध्ये आहे ज्याच्यामध्ये ती आता महिपतला अडकवण्यासाठी हा तिने व्हिडिओ बनवलाय. म्हणजे महिपतने महिपतने या सगळ्यामध्ये आता कबूल की ही तन्वी नाही आहे आणि खऱ्या तन्वीचा पत्ता महिपतला माहिती आहे आणि म्हणून महिपतने हिला इथे पेरलंय इथली माहिती काढायला. मला ही गोष्ट समजल्यावरती मलाच खूप मोठा धक्का बसला आणि मला या सगळ्यामध्ये काय करावं कळलं नाही. रविराज काका, मला माफ करा. यावरती रविराज म्हणतात, सगळे पुरावे घेऊन अर्जुनकडे चल, कारण अर्जुन बरेच दिवस शोधतोय, त्याला बऱ्याच काही माहिती आहेत. दोघंजणं अर्जुनकडे येतात. अर्जुनकडे आल्यावरती अर्जुनला सगळा प्रकार आता इकडे अश्विन सांगतो आणि तो सांगतो तिकडे पैसे आहेत, तिकडं बरंचसं काही आहे. अर्जुन म्हणतो, एक गोष्ट लक्षात घे, दोन गाठोडी तिने चोरली आणि जर का ती आता म्हणती आहे म्हणजे महिपतला अडकवण्यासाठी तिने जो काही व्हिडिओ बनवलाय त्या व्हिडिओमध्ये महिपत सांगतोय की ही खोटी तन्वी आहे आणि खरी तन्वी कोण आहे महिपतला माहिती आहे. मग मला असं वाटतंय की दोन गाठोडी चोरण्याचं कारण काय, काय असेल हे सगळं? सायलीचं गाठोडं का चोरलं असेल? चैतन्य सांगायला लागतो, मला काय वाटतं माहिती आहे का रविराज काका, म्हणजे एकंदर वकिली डोक्यांनी विचार केला तर आता खरी तन्वी आश्रमातच असली पाहिजे आणि सायलीचं गाठोडं चोरणं म्हणजे असं म्हटल्यावर रविराज म्हणतात, मला सुद्धा डोकं चालत नाहीये, पण अश्विनला ज्या गोष्टी सापडल्या त्याच्यावरून अर्ध तर कळाले की ही तन्वी नाही आहे, पण हिने माझ्याकडे डी एन ए टेस्ट केली होती आणि डी एन ए टेस्ट केली आणि त्यानंतर पायावरची खूण दाखवली. चैतन्य म्हणतो, एक मिनिट, मला काहीतरी आठवतंय. त्यावरती चैतन्य म्हणतो, तुला आठवतंय का अर्जुन, एकदा आपण ज्या वेळेला गेम खेळत होतो त्यावेळेला मी तिच्या पायावरती ती खूण नसल्याचं बघितलं. यावरती अर्जुन म्हणतो, हो, आणि तू ते मला सांगितलं होतंस, दोन तीन वेळा वॉशरूममधून आल्यावरती पूर्ण आपली फरशी काळी काळी झाली होती, हे तू मला सांगितलं होतंस, बरोबर ना? यावरती अश्विन म्हणतो, हो, तेच सांगण्याचा मी प्रयत्न करतोय, मला आत्ता आठवलं. रविराज म्हणतात, पण मग नंतर आधी मला खूण दाखवली ती फेक होती. यावरती मग आता चैतन्य म्हणतो, एकतर दोन गोष्टी असू शकतात, एकतर ती फेक असू शकते, एकतर दुसरी गोष्ट ही असू शकते की आता तिने ते गोंधळ केलं असेल. त्यामुळे जर का आपल्याला आसपासच्या ह्याच्यामध्ये ते आर्टिस्ट माहिती असतील, मला माहिती आहे की साक्षी कुणाकडे करायची तिकडे चौकशी करू शकतो. त्यानंतर रविराज म्हणतात अजून एक काम करू शकतो, डी एन ए टेस्ट. हे काम अश्विन करू शकतो. अश्विन अर्जुनच्या समोर उभा राहतो. दादा मी किती चुकलो, मी तुला किती काही बोललो, या तन्वीने आपल्या दोघांच्या मध्ये फूट पाडायचा एक चान्ससुद्धा सोडला नाही ना. तिने आपल्याला पूर्णपणे आता म्हणजे मला पूर्णपणे काबूमध्ये आणलं होतं आणि पूर्णपणे काबूमध्ये आणत मलाच कळत नव्हतं की आता मी काय करायचं आहे ते. मला खरंच खूपच भीती वाटत होती आणि आत्ता मला खूप लाज वाटते की मी हे सगळं केलं. त्यावरती रविराज म्हणतात अश्विन तू काळजी करू नकोस, तू तिथे डी एन ए टेस्ट करण्यासाठी सॅम्पल दे, मी डी एन ए टेस्ट करतो. पण तिला तिला मात्र या सगळ्यामध्ये काहीही कळू द्यायचं नाही आहे, तिला कोणत्याही प्रकारे काही कळू द्यायचं नाही. कारण कारण तिला जर गोष्टी समजल्या तर ती या सगळ्यामध्ये आता काहीतरी कारस्थान करेल. असं म्हटल्यावर ती अश्विन हो म्हणतो. पण त्याच वेळ अश्विन रविराजांची माफी मागतो. तुम्ही सगळेजण सांगत होतात सगळेजण सांगत होतात की आता मला हे करू नकोस करू नकोस, तरीसुद्धा मी या गोष्टी केल्या. खरंच मला खूप लाज वाटते, मला ना माफी पाहिजे. असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात तुला माफी मागायची असेल तर तू अर्जुनची माग, कारण तू अर्जुनचा खूप मोठा दोषी आहेस. असं म्हटल्यावरती तो सांगतो दादा कशी माफी मागू मी तुझी. यावरती अर्जुन म्हणतो अशी. अर्जुन त्याला जवळ घेतो आणि हे बघ तू कोणत्याही प्रकारे स्वतःला त्रास करून घेऊ नको, मी तुझ्या सोबत आहे. आता कसोटी असते अश्विनची या दोघांची मदत करण्यासाठी. अर्जुन त्याला प्लॅन समजावून सांगतो. अर्जुन सांगतो तू काय करायचं माहिती आहे का, जे काही व्हिडिओ वगैरे आहे ते सेंड करून घे, हिस्ट्री डिलीट करून टाक, ते सगळं जागेवरती ठेव आणि मुळातच पैशाची वगैरे आपल्याला तशी काही गरज नाही आहे, ते पैसे असण्याची काही गरज नाही आहे. आणि मुळातच एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरीसुद्धा आपल्याला मुळातच हे पैसे नको आहेत. असं म्हटल्यावरती तो आता सांगायला लागतो की हे बघ काही झालं तरीसुद्धा आपल्याला पैशांची गरज नाही, पण तिचं सगळं सत्य काढून घे, तिच्या मागावरती राहा, ती काय करते ते. असं म्हटल्यावरती अश्विन मागावरती राहा. मग आता अश्विन काही माहिती अर्जुनकडे देतो, काही पुरावे देतो. अर्जुन एक एक करत ज्या वेळेला पुरावे काढतो त्यावेळेला सायलीचं गाठोडं सापडतं. सायलीचं गाठोडं सापडल्यावरती त्यातल्या काही गोष्टी पण सापडतात. अर्जुन आता ते सगळं आपल्याकडे ठेवतो. तोपर्यंत आता इकडे रविराज डी एन ए टेस्टसाठी सॅम्पल पाठवतात आणि ते सांगतात आपल्या मित्राला लवकरात लवकर उद्या मला रिपोर्ट आले पाहिजेत, लवकरात लवकरचे रिपोर्ट हवेत. इकडे प्रतिमाला जाग, प्रतिमा विचारायला लागते कसले डी एन ए रिपोर्ट. यावरती रविराज म्हणतात प्रतिमा तू स्वतःला त्रास करून घेऊ नको, पण ही करंटी मुलगी आपल्या आपल्या इथे जन्माला आले याचं सगळ्यात जास्त दुःख मला वाटते प्रतिमा, कारण तिने जे काही केलंय ना त्या गोष्टी विसरण्यासारख्या नाही आहेत. खरंच मला खूप वाईट वाटतंय की मी आज या मुलीला आपली मुलगी म्हटलं, ती आपली मुलगीच नाही आहे आणि ती घरात चोरी करत होती, तुला आता वेडं बनवत होती. हे सगळं करत असताना मग आता तिला काही वाटलं नाही.
ती आपल्यासोबत चुकीचं वागते, किती चुकीचं वागत होती हे आता तिला कसं समजवायचं. प्रतिमा सांगायला लागते, तुम्ही चिंता करू नका, लवकरच सत्य समोर. आणि ज्या वेळेला अश्विन तिचा पाठलाग करतो तेव्हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट समोर येते, नागराज आणि तिचं सत्य. नागराज आणि ती दोघांचं सत्य ज्या वेळेला समोर येतं त्यावेळेला मग आता इकडे डोक्याला हात लावतो अश्विन, कारण नागराज हा तिचा मेन साथीदार असतो. नागराज, महिपत आणि आता तन्वी हे तिघंजणं एकमेकांचे साथीदार हे ज्या वेळेला अश्विनला समजतं, अश्विन डोक्याला हातच लावतो. लगेचच तो आता अर्जुनला कॉल करतो. अर्जुनला कॉल करून अश्विन आता सगळं सत्य सांगतो. अश्विन सांगायला लागतो की मुळातच नागराज काका आणि आता प्रिया हे एकमेकांचे साथीदार आहेत. नागराज काकांनीच या सगळ्यामध्ये मही म्हणजे महिपतच्या सांगण्यावरून सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत आणि मला असं वाटतंय की मधुभाऊंना सायली वहिनीचं काहीतरी सत्य समजलं होतं म्हणून त्यांचा खून झालाय. मी ह्यांच्या गोष्टी ऐकल्यात. असं म्हटल्यावरती आता इकडे रविराजांपर्यंत ही बातमी पोचल्यावरती रविराज सांगतात, अर्जुन मला वाटते सायली आणि माझी डी एन ए टेस्ट करणं गरजेचं आहे, कारण न या सगळ्याचे संकेत आता एकाच गोष्टीच्या दिशेने जात आहेत. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अर्जुन सांगतो, ठीक आहे, सायली आणि तुमचे डी एन ए टेस्ट करूया, फक्त फक्त कोणत्याही बाबतीत कुणालाही कळायला नको. असं म्हटल्यावरती रविराजसुद्धा होकार देतात, काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा आता इकडे अर्जुन आणि आता सायली, अर्जुनने सायली आणि रविराज यांचे डी एन ए सॅम्पल दिल्यावरती ते पॉझिटिव्ह येणार का, अजून काही नवीन ट्विस्ट येणार का, पाहणं फारच रंजक ठरणार.